महिला महिलाला त्रास होईल असं कोणी वागू नका. करून विनंती आहे, महिलाला त्रास होईल असं कोणी वागू नका. कृपया करून आपल्या महिला थकली, महिला त्रास होईल असं वागू नका.
हे हे इथं बसले, ते बाहेर बसले पत्रकार आहेत हे पत्र.
एक पाच मिनिटं, पाच मिनिटं.
ए अरे थांबा, ए दादा हो थांबा रे, ए दादा हो थांबा. तात्या तुम्ही तिथे गेटवर थांबा. कोण ओळखीचं आहे तुम्हाला माहिती आहे, कोणाला वर सोडायचं तर कसं दादा तिथे बसा, तिकडे बसा दादा. ऐका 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 म्हणतो रे दादा, ऐका, पण जोरात नका बोला लोक. अरे तुम्हाला वाटतं का मी जोरात बोला पुन्हा खाली पडा इथं? ऐका ना. ए अरे मागचे तुम्हाला काय उर्दू भाषेत बोलतो का रे? हा? ए ए अरे हे मागचे हुशार आहे, कूलर तुमच्यासाठी माझ्यासाठी येते, कोणासाठी येते कूलर?
चला कृपा करून
ए दादा अरे ऐकायला येतं का रे? हे मी या ठिकाणी
महिलाला त्रास होईल असं कृपा.
अरे कोणीच नका येऊ, जागा नाही वर थांबा खाली, दहा मिनिटं खाली थांबा. कोणी मोठा नेता असू द्या, अरे तुम्ही समाजापेक्षा मोठे आहे का बाबा हो? अरे समाजापेक्षा कोण मोठे इथं? कशाचा मोठेपणा मिळवता? अरे मला जोरात बोलता येत नाही दादा, अरे ऐका रे,
अरे बाबा तुम्हाला सांगतो, जो धनगर असेल तो दीपक भाऊचं भाषण ऐकल. आवाज झाला पाहिजे, आवाज. जरा शिस्त दाखवा, शिस्त. तुम्हाला विनंती, खाली बसा, खाली बसा.
शांत राहा, ठीक आहे, उभे उभे येत हरकत नाही, शांत राहा, बोलू नका, कोणीच बोलू नका, ए कोणीच बोलू नका, स्वयंसेवक पण बोलू नका, स्वयंसेवक पण बोलू नका. बांधवांनो, गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासूनचा अन्याय, बाबासाहेबांनी दिलेला घटनादत्त अधिकार यापासून वंचित ठेवलंय आणि हा लढा आमच्या बापानं लढली, आमच्या आज्यानं ह्या लढाया लढल्या, आम्ही या लढाया लढतो. हे ऐका रे, द्यायला चुप करा रे,
अरे तुमच्या पाय पडतोय, शांत बसा.
बसा पाच मिनिटं जागेवर. अरे अरे ऐका रे, तू काय रे दादा, काहीतरी शिस्त थोडी.
अरे धनगर आहेत तर दाखवून दे यार, धनगर आहेत.
अरे मी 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 काय बोलतो ऐकायचं का? हे हाकलून द्या सगळे इथून दीडशे आले. ते लेडीज जवळ गोंधळ करतात तिथं लेडीज आहे महिला. हे अरे ऐका ना कोणी.
अरे बाबा, तुम्हाला हात जोडून विनंती करतो यार, शांत बसा, खाली बसा. अरे सगळेजण वर या, पण थोडं थांबा, शांत बसा ना यार.
ए आता मी मी काय बोलतो ऐका आता. ए भाई, ए ऐक रे, ए ऐक रे, जो धनगराचं रक्त असेल ना ते आगाऊपणा करणार नाही, आणि जे आगाऊपणा करायला त्याला सगळे मिळून उचलून फेका वरच्या बाहेर. दादागिरी काय करता रे? पाच दिवस झाले अन्नाचा कन्न हे लोक इथं रात्रंदिवस काम करू आले, आमचं ऐकत नाही, कोणाचं ऐकतं काय झालं तुम्ही इथं? आम्हाला त्रास द्यायला आले काय आले? बोलू नका कोणी. अरे उभे राहिले तर राहू द्या. ए दादा राहू द्या, उभे राहिले तर बोलू नका. अरे बोलू नका. आता माझी विनंती ऐका, ग्रामपंचायतचा सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सभापती, नगरसेवक आणि आता तिकडे आमदार बी आला ना कोणी वर नाही यायचं. एक आमदार बसलेले आपल्यासाठी इथं, बाकी वर येणार नाही कोणी. आता कोणी असो, जोपर्यंत वरचे लोक खाली जाणार नाही ना, वर यायचा आग्रह कोणी करू नका. हा महाराष्ट्रातला पहिला खमके आमदार आहे इथं की जे लेटर पॅड घेऊन आले इथं पाठिंबा दिला. आता याच्यापेक्षा मोठा आहे कोणी? जाऊ द्या, थांबा. अरे ऐका, मी
इकडं केवराईचे कुणी असतील, माझी विनंती आहे परत परत, इथं तर कुणी दिसेना, पण शांत बसा फक्त आणि आहे तिथं थांबा, वर यायचं नाही आपल्याला. मी तुमचा प्रतिनिधी इथं आलेलो पाठिंबा द्यायला की आता आपण पाठिंबा दिलेला आहे. दीपक भाऊ काय बोलते ते पाच मिनिटं का शांत बसा.
बांधवांनो मी सांगत होतो की गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून आम्ही हा लढा लढतो. धनगरांचा क्रांती सूर्य व्ही के कोकरे साहेबांनी हा लढा सुरू केला. साहेब हे अरे उभा राहिला तर राहू द्या, फक्त बोलू नका रे दादा, बोलू नका. व्ही के कोकरे साहेब तुम्हाला माहिती नसेल कोणाला, हे एकदम सुपर क्लास बुद्धीचे माणसं होते, केमिकल इंजिनियर होते. त्यांनी जर ठरवलं असतं तर करोडो अरबो रुपयाची प्रॉपर्टी जमवता आली असती. खूप मोठे माणसं होते. तर त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की बाबासाहेबांनी आमच्यासाठी या संविधानामध्ये अमृत दिलंय, अमृत, आणि आम्ही आमच्या नशिबामध्ये गढूळ पाणी सुद्धा नाहीये, आणि मग बी के कोकरे साहेब साहेबांसारखा एक अत्यंत उच्च शिक्षित माणूस, अरे मग हे जोरात बोलायला लावू नका, मी मी हे उत्साह आणून बोलतोय, ताकद नाहीये पोटात पण बोलतोय, ऐका. तुम्हाला इतिहास माहित पाहिजे या लढाईचा काय आहे. तर आपण लढतो, आपल्याला जर माहीतच नसल इतिहास भूगोल तर काय होणार आहे. तर हे बी के कोकरे साहेबांनी घर, परिवार, संसार कशाचाही विचार केला नाही, स्वतःच आयुष्य झोकून दिलं. आणि हे जे अमृत बाबासाहेबांनी आमच्यासाठी दिलं ते या धनगरांना मिळालं पाहिजे, याच्यासाठी बारामतीतून एक लढा उभा केला होता. आणि मग मी सांगितलं तेव्हापासून त्यांच्या अगोदरही काही लोक असतील, छोटे मोठे लढे होत असतील, झाली उपोषणं तर हजारो झाली. आमदार साहेब, मागच्या वर्षी मी या दिवसात पंढरपुराला बसलो होतो. नऊ सप्टेंबरला बसलो उपोषणाला, तर पंचवीस सप्टेंबर पर्यंत सोळा दिवस उपोषण केलं. इथं किती लागतील माझ्यासारखे? महाराष्ट्रात तुम्ही ज्या जिल्ह्यात गेले, ज्या तालुक्यात गेले, तिथं तुम्हाला एक तरी उपोषण करता भेटेल, एक तरी माणूस असा भेटेल की त्याच्यावर दोन चार गुन्हे दाखल आहेत या आंदोलनाचे. माझ्यावर स्वतःवर तीन गुन्हे दाखल आहेत. मग आम्ही इतका लढा लढलो, आमच्या बापावर गुन्हे, आमच्यावर गुन्हे, आमच्यावर गुन्हे, आमच्या लेकरांवर पण गुन्हे दाखल झाले पाहिजे का? तुम्हाला विचारतोय मी, आमच्या लेकरांना पण आंदोलन केली पाहिजे का? आमच्या लेकरांना पण उपोषण केले पाहिजे का? उपोषण काय मजा घेता लोकांना वाटत असं ना खाऊन पिऊन. त्याच्यामुळे मी आमदार साहेब सकाळ संध्याकाळ माझी ब्लड टेस्ट, युरिन टेस्ट सगळं होतंय. कारण माणसानं जर प्रामाणिकपणे काम केलं ना तर इतिहास घडतो. आणि मी ठरवलंय, मी काही म्हणजे मी पोलीस खात्यात होतो साहेब, माझंही चांगलं चालू होतं. मला इकडे येऊन कोणी आमदार करून काही कोटी रुपये घेऊन बनवलं माझ्यासाठी, पण जे बी के कोकरे साहेबांनी सर्वस्वाचा त्याग केला ती प्रेरणा आम्हाला कुठेतरी होती की आम्ही आमचं आयुष्य किमान आमच्या कर्मानं पूर्व पूर्वजांच्या पुण्याईनं आमचं खाण्यापिण्यापुरतं आहे, पोटापुरतं भागलं आमचं हे आयुष्य. हे जे महापुरुष जर तुम्ही वरती पाहिले तर दिसणार नाही, खाली बसा रे मागचे दाखवा, हे कॅमेरावाल्यांना दाखवाय, हे जे सगळे महापुरुष आहे वरती, यापैकी आमदार साहेब या यापैकी एकाही महापुरुषाला जर विचार केला असता, या ठिकाणी बदनापूर मतदारसंघाचे माजी आमदार संतोषजी साबळे साहेब आले, त्यांचे आभार.
तर यापैकी एकाही महापुरुषानं जर स्वतः विचार केला असता ना, तर आज तुम्ही आम्ही अशी इथं बसलेलो नसतो. तर ह्या महापुरुषांचे विचार डोक्यात होते आणि आपणही आता आपलं उर्वरित आयुष्य समाजासाठी समर्पित करावं हा संकल्प घेऊन नोकरी सोडली होती. आणि तेव्हापासून मला आठवतं, माझे जाफराबादचे बांधवाचे साक्षीदार इथं आहेत बरेच. मी नोकरीवर आलो, माझा एक छोटासा ऍक्सिडेंट झाला, माझ्या गळ्यामध्ये असा हात होता आणि राजेश टोपे साहेब कॅबिनेट मंत्री होते. मी मेंढरं घेऊन त्यांना चौकात अडवलं होतं. म्हणजे हा लढा आम्ही ताकदीनं लढतो, इमानदारीने लढतो. वेळ जातो, पैसा जातो, हे पोटाचे आकडे. आता उपोषण कधी उठलो, आता मी तर म्हणलेले साहेब मी उठणार नाही सर्टिफिकेट घेतल्याशिवाय. पण जे जे बांधव उपोषण केलं आणि उठले त्यांना काय त्रास होतो हे त्यांना माहिती आहे. सोपं नसतं. काल डॉक्टर आले चेकअप करायला, ते म्हणाले की तुम्हाला किडनीचा त्रास होईल, तुमचं ब्रेनचं काही होईल, तुम्हाला पॅरालिसिस होईल. तर म्हणलं डॉक्टर साहेब तुम्हाला माहिती आहे, ते मलाही कळतं, थोडासा शिकेल. पण एक खात्रीनं सांगतो तुम्हाला, माझं आंदोलन सुरू करताना वाक्य होतं ते आता बोलतो, माझ्यावर विश्वास ठेवा. एकतर मी जिवंत असताना हे तुम्ही ठरवायचंय. मी ठरवलं साहेब हे आंदोलन उभं करताना की आमच्या लेकरांच्या वाट्याला हे नाही आलं पाहिजे. आता आमच्या लेकरांच्या वाट्याला आंदोलन, मोर्चे, उपोषण, पोलीस स्टेशनचे गुन्हे हे नाही आलं पाहिजे. आमच्या लेकरांच्या वाट्याला आता एसटीचं सर्टिफिकेट आलं पाहिजे. म्हणून मी फार विचारपूर्वक, जाणीवपूर्वक हा लढा उभा केला. कारण धनगरी जत्रा माधवता त्या आणि कारभारी सतरा. बाळासाहेब ही म्हण बदलायची होती मला, आणि महाराष्ट्रानं ती म्हण बदलली आणि धनगराची एकच जत्रा आणि सगळ्या महाराष्ट्राला खतरा आहे आता. मी मी जाणीवपूर्वक बोललो, मी धनगरांची एकच जत्रा आणि महाराष्ट्राला खतरा म्हणलो. पण ते कधी होईल? माझा आवाज बंद झाल्यावर, माझा श्वास थांबल्यावर. पण आता ही जी धनगरांची जत्रा आहे इथं अंकुश भाऊ, ही देवेंद्र फडणवीस आणि भाजपसाठी खतरा आहे.
त्याच्यामुळं या सरकारला विनंती, आमदार साहेब आपले मी आभार व्यक्त करतो. पहिले आमदार आमचे इथे हिकमतदादा उढाण आले, मग आमचे अर्जुन भाऊ खोतकर, बबनरावजी लोणीकर, हे बिचारे प्रेम करतात आमच्यावर पहिल्यापासून. माझे आजी माझे आमदार बरेच झाले, पण मी तुमचा उल्लेख याच्यासाठी केला की पत्र घेऊन पहिले आमदार तुम्ही आले आणि तुम्ही सत्तेतले सगळे लोक. मग बबनराव लोणीकर साहेब असतील, खोतकर साहेब असतील, उढाण साहेब असतील, तुम्ही तुम्ही सत्तेतले. आमची विनंती आहे साहेब, देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदाला ज्यावेळेस बारामतीला गेले होते, म्हटले होते की मी सत्ता द्या पहिल्या कॅबिनेटमध्ये करतो. हे ते देवा भाऊ क्या हुआ तेरा वादा जरा बॅनरच्या बाजूला जरा. हा. आणि मी फडणवीस साहेबांच्या अगदी चार फूट अंतरावर बसलेले दोन तीन बैठकीमध्ये ते बोलले की सत्ता भाजप धनगरांमुळे आली, मुख्यमंत्री धनगरांमुळे झालो, एवढंच नाही तर मी आमदार धनगरांमुळे झालो, कारण माझ्या मतदारसंघात वीस पंचवीस हजार धनगर आहेत. आमची विनंती आहे की इतकं भरभरून धनगरांनी सगळ्यांना दिलंय, धनगरांनी काय कोणत्या जन्मात काय पाप केलं, काय वाटोळं केलं कोणाचं की आमच्या वाट्याला हा ह्या असे दिवस आहेत. साहेब तुम्ही त्या बीडमधून येतात, आमच्या महाराष्ट्रात आपण म्हणतो दोन नंबरचा समाज, काय खार घालायचा का त्या दोन नंबरचा समाजचा? तुम्हाला तुम्हीच खरे येडे तुम्ही येत, लोकांना नाव ठेवून काय फायदा आहे? एक खासदार इतिहासात झाला साहेब ते बीडमध्ये, आणि आजपर्यंत एक आमदार आमच्या ऐकण्यात नाही. हा, ते पंचायत समिती, जिल्हा परिषद छोटे मोठे पद असतील, पण अरे एक संविधानिक पद मोठं म्हणजे खरं आम्ही लोकांना भरभरून द्यायचं, लोकांनी आमचा वापरच करत राहायचं. करा बाबा, नका देऊ आम्हाला ते राजकीय आरक्षण, आमचा आमदार खासदार करू नका, पण आमच्या लेकराला I P S I S होण्यासाठी तर सर्टिफिकेट द्या. ठीक आहे, तुम्हाला वाटेल की दीपक बोऱ्हाडे आमदार व्हायचे हौस आहे म्हणून आंदोलन करत असत, इतिहास आहे. आमच्यात नेता येतो आणि काहीतरी घेऊन गुपचूप घरी जाऊन बसतो. त्याच्यामुळे मी म्हणतो की नका देऊ बाबा राजकीय आरक्षण. आमची भीती जर कोणाला असेल किंवा धनगर जर एसटीत आले तर आमच्या जागा जातील, ते नका देऊ. बरोबर आहे का तात्या? अरे पण आम्हाला आमचं लेकरायचं शिक्षण चांगलं होईल, आमच्या संसारात मेंढरामागं जायचं बंद होईल, आम्हाला करायचं बंद होईल, एवढं तर करा, थोडी तर उपकाराची जाणीव ठेवा. म्हणून फडणवीस साहेबाला एक शेवटचं सांगण्यासाठी आंदोलन उभं केलं आणि मी शपथ घेतली होती की माझ्या आयुष्यातील आणि धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचं आंदोलन असेल. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, मी आजही म्हणतो, माझ्यावर विश्वास ठेवा, सर्टिफिकेट मिळेल. कधी मिळेल? एक आता जे तुम्ही जिवंतपणाचं लक्षण दाखवलंय राज्यभरातून, हे जर माझा आवाज चालू असेपर्यंत, माझा श्वास चालू असेपर्यंत तुम्ही लोकांनी जर ठरवलं तर मी जिवंत असेपर्यंत सर्टिफिकेट मिळेल याची खात्री मी देतो. आणि जर साहेब, जर मी जरा आडेलच माणूस आहे, मला जे ओळखतात त्यांना माहिती आहे, जर माझा श्वास थांबला तर तुम्हाला सांगतो साहेब, नेपाळपेक्षा डेंजर परिस्थिती होईल. आणि या महाराष्ट्रात एकही, आता हे तुम्हाला मी शपथ देतो तुम्हाला, आज मी संविधानिक भाषा बोलणार आहे शंभर टक्के, इथून कोणाही उद्रेक करू नये हे मी म्हणलंय, पण जर माझा श्वास थांबला भावांनो तर या महाराष्ट्रात ज्या आमदारा खासदारांना आमच्यासाठी समर्थन दिलं त्याला घरात सगळं जिवंत जाळा. पहिलं जिवंत जाळा देवेंद्र फडणवीसला आणि भाजपचे सगळे आमदार द्यायला तुम्ही मतदान केलेलं पहिले त्याला जाळा, कारण याच्यापेक्षा दुसरी भाषा कोणती नाही. आता झालंय ना, झालंय ना आपल्या आजूबाजूला. श्रीलंकेत काय झालं, बांगलादेशात काय झालं, नेपाळमध्ये काय झालं? अरे धनगर तसे येडेच आहेत. इथं बसलेल्यापैकी किती लोक आता नोकरी लागणार आहेत, किती लोक शाळेत आहेत? जे लोक लेकरं शिकू राहिले, ज्याला नोकरी लागणार आहे त्याला घरात बसायचं. मी चोवीस तारखेला भाषण करणार होतो साहेब, मी आजच भाषण करतो कारण चोवीस तारखेला माझा एवढा आवाज राहील का मला माहित नाही. आता मी आजच तुम्हाला सांगून देतो, महाराष्ट्राला पोलीस खात्यात काम केलं म्हणून नॉलेज आहे. ज्यांचे लेकरं शाळेत आहेत ते लेकरं शिकत असलेले लेकरं तात्या या लेकराला घरी ठेवायचं आणि त्याला काहीच काम नाही असे मारणार आहे ना तर कोणी आम्हाला इथं काय होईल? एक तर पोलीस गोळ्या घालतील, ज्याला असाल फाशी होईल. अरे होऊ द्या एकदा क्रांती होऊ द्या. अरे एक मल्हार आया म्हणलं की तिकडे उत्तर अंधेरा गावाचे गावात खाली व्हायचे. अरे आटकेपार झेंडे लावणाऱ्या मल्हारराव होळकरांचे वंशज आहेत तुम्ही. अहिल्याबाईंची पिंड आम्ही हातामध्ये पाहिली, पण हातात पिंड घेऊन राज्यकारभार होत नाही, चालत नाही. ज्या वेळेस त्या होळकर संस्थान खालसा करण्यासाठी राघोबा दादा पेशवा पुण्याहून चालून आला. अहिल्यामाई हातामध्ये भाला घेऊन उभी टाकली आणि म्हणाल्या की बाई माणूस म्हणून आपला समजू नकोस, हातात पासडा घेऊन उभा उभी टाकील तर तुम्हाला जड पडेल. हा करारी बाणा असणाऱ्या जागतिक कीर्तीच्या महाराणी, लोक कल्याणकारी राजमाता, राष्ट्रमाता महाराणी अहिल्याबाई होळकरांचे वंशज तुम्ही. अरे अख्खं जग अख्खं जग ज्या इंग्रजांपुढे नतमस्तक झालं त्या इंग्रजांना आपल्या पायाशी नतमस्तक नतमस्तक करायला लावणारे शिवाजी महाराजांनंतर स्वतःचा राज्याभिषेक करून घेणारे राजा महाराजा यशवंतराव होळकरांचे तुम्ही वंशज आहेत. अरे बाप बाप मेल्यानंतर एक अठरा वीस वर्षाची तरुण कवळ्या वयातली पोरगी बापाचा हा लढा इंग्रजांवरच्या हातात घेते, शरण जात नाही, हातात तलवार घेऊन घोड्यावर बसते आणि त्या मालकम नावाच्या इंग्रज अधिकाऱ्याच्या छातावर लात मारते छाताडावर आणि अख्ख्या जगात इंग्रजांची नाचिकी करते. त्या भीमाई होळकरांचे वंशज तुम्ही. मग एकदा आज मी सांगितलंय, उद्या शांततेच्या मार्गाने आज आले ना अशाच गर्दीत जायचं, पण शांततेच्या मार्गाने. प्रत्येक तहसील, प्रत्येक कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायचंय शांततेला. तेव्हा भाऊ क्या हुआ तेरा वादा. चोवीस तारखेला इथं मोठा मोर्चा होणार आहे. थांबा पाच मिनिटं, तिकडे काही असो थांबा. चोवीस तारखेला इथं महामोर्चा होणार आहे, इशारा मोर्चा. या इशारा मोर्चामध्ये आज जितके माणसं आले ना, तुम्ही नाही आले चालतो भावा मोर्चाला, पण तुमच्या घरची आई, बहीण, पत्नी, मुलगी या आमच्या अहिल्यामाईच्या भीमाईच्या रणरागिणी मोर्चामध्ये आल्या पाहिजे.
आपल्या आंदोलनाला भेट देण्यासाठी माननीय सदावर्ते साहेब आलेले आहेत, कृपा करून त्याला
मी मी आमदार विजयदादा पंडित यांचे महाराष्ट्रातील अडीच कोटी धनगर समाज बांधवाच्या त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. यांना जायला रस्ता द्या,
चला केदारनाथ सगळेजण खाली व्हा.
आमदार आमदार साहेबांना जायला रस्ता द्या एका बाजूला.
हे बदलापूरचे माजी आमदार यांचं सुद्धा पाठिंब्याचं पत्र आलेलं आहे, त्यांना सुद्धा विनंती करतो.
या ठिकाणी
परतूरचे माजी आमदार घेतले साहेब यांचं सुद्धा पत्र आलेलं आहे, त्यांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. चला सगळ्यांना खाली व्हा, कृपा करून थोडं करा. नाही नाही, ऐका थोडं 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 ऐका, दोन मिनिटं.
हो, सगळ्यांना विनंती आहे, स्टेजवर खाली जा. कृपा करून विनंती आहे, स्टेजवर सगळेजण खाली जा. चला, स्टेजवर सगळेजण खाली जा. सदावर्ते साहेबाला एक क्षणात वर येऊन द्या. कृपा करून सदावर्ते साहेबाला एक क्षणात वर येऊन द्या. सदावर्ते साहेबाला एक क्षणात वर येऊन द्या. हात जोडून विनंती माझी. अरे इकडून इकडून फिरू नका. हात जोडून विनंती माझी. साहेब, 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 तुम्ही कोणत्या थोडं मागे या. खाली बसा सगळ्यांना, सगळेजण खाली बसा. भाऊ, या आपल्या आंदोलनाला पुढे देण्यासाठी सगळ्यांना विनंती आहे, खाली बसा, खाली बसा सगळे. तुम्ही जर धनगर असणार तर खाली बसणार, धनगर असणार तर खाली बसणार, खाली बसा सगळे.
अरे ए, तुम्ही धनगर असेल तर खाली बसा. हात विनंती आहे, खाली बसा सगळेजण. आता कृपा करून मीडिया, हे समोर आलेले मीडियाचे बांधव आहेत, सगळेजण खाली बसा. आपल्या आंदोलनाला भेट देण्यासाठी या महाराष्ट्रातलं हुशार व्यक्तिमत्व त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा फार म्हणजे पूर्णत्व सदार्थ साहेब आपल्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आले की महाराष्ट्रातील सकल धनगर समाजाच्या वतीनं त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.
सहकुटुंब आलं, सहकुटुंब.
आणि त्यांच्या पत्नी सुद्धा आपल्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत.
मुलगी सुद्धा आली.
लहान.